नमस्कार मंडळी, तर आपल्या आज अ, भजनाचा शेवटचा दिवस आणि शेवटचं भजन. चला तर मग आपण जाऊया भजनाला.
तुका म्हणे इथं होय तो व्यवहार, तुका म्हणे इथं होय तो व्यवहार. आवडे रूप गोजीर सगुणा.
भक्तजनांचा वाढवाईला चक्र चौसष्ट झाला भुवरनाथ तोच करा तोच करा तोच करा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा कुणी गोपाळ म्हणा हरी नारायण. हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा गोपाळ म्हणा हरी हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा कुणी गोपाळ म्हणा हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा कुणी गोपाळ म्हणा. गोविंद गोपाल हरी नारायण, गोविंद गोपाल हरी नारायण.
भजन झाल्यावर सगळे नाश्त्यासाठी मिसल पाव ठाव.
बघ, बारावा पाव आहे, नंतर तेरावा अजून एक येईल, तेरावा अजून एक येईल.
स्वतः पाव खाणं दाखवू, लोकांना दाखव किती पाव खाते. माझ्या स्वतः आठ नऊ नऊ पाव खा आणि लोकांना दाखव.
ए, मी कुठं?
म्हणे वयाच्या किती वर्षी खाल्लेलं दहा पाव?
वयाच्या दहाव्या- वयाच्या दहाव्या वर्षी.
वयाच्या दहाव्या वर्षी दहा पाव खाऊन त्यांनी रेकॉर्ड बनवलेला.
आद्या, पाहिजे काय तुला पाव? किती किती खाल्लेस?
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
बस.